नमस्कार मित्रांनो, मी आहे विवेक, आपण आहे दादर स्टेशनला. आज आपण शिर्डीला जाणार आहे. गाडी नंबर एक एक झिरो फोर वन दादरवरून अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुटणार आहे. दादर, ठाणे, कल्याण, लोणावळा, तळेगाव, चिंचवड, पुणे जंक्शन, उरळी, कडेगाव, दौंड, अहमदनगर, बेलापूर, साईनगर शिर्डी. चला आपण आपण बाबाचे दर्शन होऊन आपण पालखी सोहळ्याचाही खूप आनंद घेणार आहे. व्हिडिओ बघत राहा. आता मी दादर स्टेशनला आहे. शिर्डी जायला सर्वजण तयार रेडी झाले आहेत आणि आयु, श्रावणी आणि रेना अर्धे आमचे सर्व मेंबर्स बाकी आहेत. काय खाताय? मंचुरियन? मंचुरियन खाता काय? अजून train यायचं बाकी आहे, भरपूर भरपूर वेळ आहे. इकडे आता ही train गेल्याच्या नंतर शिर्डीची train येणार. फायनली बसायला जागा भेटलेली आहे. आमची मंडळी आमची मंडळी आपली फेवरेट विंडो सीट. इबा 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 ही कोण? बाबू आहे ना जरा.
काय नाही, काहीच दिसत नाही, काळं काळं.
थोड्या वेळाने train चालू आहे. अस्मिता किती वेळा जाणार शिर्डीला? किती वेळा जाणार? आयु आयु, अरे अरे मंचुरियन काढ, खायला काढलं. मंचुरियन काढ, लवकर लवकर काढ. असं काय रोज लावून येऊ. अरे भेटलं की नाही तुला अजून काय? ते की मंचुरियन वाटप चालू आहे इथे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मंचुरियन बनवले वाटतं तुम्ही घरी? हो हो, मस्त आहे. सुगरण आहे, सुगरण. शेजवान चटणी वीस रुपये प्लेट. मला पण मला पण Manchurian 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 party चालू आहे इथे. Manchurian party, Manchurian party. ये बा, ये बा.
लोणावळा स्टेशन आलेलं आहे. रात्रीचे वाजले दोन वाजून वीस मिनिटं. आई एकविरा माते की जय.
प्लेटफॉर्म क्रमांक पाँच पर आ रही है. कृपया लक्ष द्या, दादर वरून येणारी साईनगर शिर्डी ला जाणारी एक शून्य चार
आधी काय काय पाहिजे तर घे. मला भूक लागली.
प्लेटफॉर्म क्रमांक पाच वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए, दादर से आने वाली साईनगर शिर्डी को जाने वाली एक एक शून्य चार एक दादर साईनगर शिर्डी.
कई रात गुजारी है इस अंधेरे में, क्या तुम थोड़ा सा नूर ले आओगे? मेरे तकिए गीले हैं आंसुओं से, मेरे साई तुम मुझे अपने गोद में सुलाओगे?
झोप झोप.
पूर्ण कर झोप.
On
नमस्कार मित्रांनो, सकाळ झालेली आहे. बघा कसे सर्व झोपलेले आहेत आणि रात्री थंडीही भरपूर होती, खूप होती. आणि बघा आम्ही प्रॉपर आम्हाला प्रॉपर झोपही भेटली नाही आहे. डोळ्यावरती झोप आहे अजूनही आणि मस्त. आणि बाहेर ही सीनरी मस्त आहे सूर्याचे सूर्यकिरणामुळे आणि खूप वातावरण भारी वाटतं आहे. train फिरण्याची मजाच वेगळी आहे. प्रत्येक मस्त सीनरी बघायला भेटते. आता आम्ही थोड्या वेळात सर्व मंडळी झोपलेली आहेत.
उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा.
मॉर्निंग आता गुड मॉर्निंग
आधी व्याधी भव तापवारू तारा जड जीवा. उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल.
मस्त आपले सूर्यदेव मस्त वाटतंय, लाल भडक असे.
सूरज के बिना सुबह नहीं होती, चांद के बिना रात नहीं होती, बादल के बिना बरसात नहीं होती, और साई जी आपको याद किए बिना मेरे दिन की शुरुआत नहीं होती. बोलो ओम साई राम.
सर्व झोपलेत. काय रे, किती मोबाईल यूज करतो? किती चार्जिंग बाजूला भेटला म्हणून सर्व यूज करून घेतोस. रात्रभर मोबाईलला चार्जिंगला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
दोन मिनिटं. साईनगर शिर्डी आपण पोचलेलो आहे.
लाड लाड करून मला नेलाय शिर्डीला, साईनी नेलाय.
साईनगर शिर्डी. चला चला चला, लवकर लवकर, थंडी संपलेली आहे.
आरामात आरामात. अरे बॅग वगैरे घ्या सर्व. बाबू हा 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 नींद का नींद पुरा करके उठी है. अरे थांब, आरामात जाऊ. फॅन चालू केलंय. साईनगर शिर्डी. चला चला चला, आयु आधी गेटअप गेटअप. इशिका ठुमरे, पिंकीताई, श्रावणीला इकडेच बसायचं वाटतं. काश्मीरी लडकी आई, काश्मीरी लडकी. बाबू चलो बाबू. हे आरामात. साईमय सकाळ, साईमय सकाळ. साईनगर शिर्डी फायनली पोहोचलोय.
असं ते मामा सगळ्यांचा सेल्फी घे.
हम्म साडेआठ वाजलेले आहेत, आम्ही पोहोचलेलो आहे शिर्डी साईनगर.
Finally reach. खूप थंडी बिंडी खाऊन फायनली आलो.
अजूनही थंडी लागते.
जाम हालत खराब झाली आहे थंडीमुळे फक्त.
हा हा थंडी बाकी काय नाही.
बघू शकता किती थंडी आहे. या या तुम्ही पण, या या तुम्ही पण, तुम्हाला पण कळेल.
दर्शनाचे ओढ तर सर्वांनाच आहे. हा. आधी आता एक सेल्फी काढणार आम्ही ग्रुप फोटो मध्ये. तर टी सी इथे सर्व तिकीट, सर्वांचे तिकीट चेक करतो आणि एकाकडेच पूर्ण तिकीट राहिली आहे. बाबांचं दर्शन, श्रद्धा सबोरी.
लाड लाड करून मला नेलं शिर्डीला साईनी.
आताच आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही तर आम्ही दर्शनाला जाणार आहे. आमचा रूम हा बंद कर.
बंद करू काय?
खूप खूप उशीर झालेला आहे. बंद करू. हां, ते आधी मग उशीर झालेला, आधी झोपलेला. आधी फटाफट, आधी फटाफट. हे आमचं हॉटेल, आम्ही थांबलो तिथे. हे आमचे रूमचे केअरटेकर आहे. आमची सर्वांची तयारी झालेली आहे. खूप उशीर झालेला आहे ऑलरेडी. चल आधी फटाफट फोनवरती फोन लिफ्ट नाही येतोय आता मी. लिफ्ट आता आलेली आहे. लिफ्ट आली काय? लिफ्ट कुठे आहे? आली, लिफ्ट आलेली आहे आणि आम्ही आम्ही लिफ्टने जाणार आहे. लिफ्ट कुठे गेला रे तू? दिसत नाही. कुठे गेला? आबा इथे आबा. अरे फॅन दिसते वरचा. आता मी जातोय दर्शनाला. आली काय? सो गाईज, आता आम्ही निघालेलो आहे रिक्षामधून आणि मंदिरात जायला निघाला. आणि तसं पण हॉटेलमधून आम्हाला रिक्षा अरेंज करून दिलेली त्यांनी फ्रीमध्ये, फ्री ऑफ कॉस्टमध्ये. आता मी चाललो आहे, खूप एन्जॉय करतो, धमाल करतो, बाबांच्या गाण्यावरती आम्ही एन्जॉय करतोय.
बाबा, पायी चालत येण्याचा तर नुसता बहाणा होता. तुम्हाला डोळे भरून पाहण्याचा एक छोटासा वेडेपणा होता. पायांना लागणाऱ्या चटक्यांना तुमची shirdi पाहण्याचा ध्यास होता. मस्तक तुमच्या चरणी टेकवून आशीर्वाद घेण्याचा एवढासाच एक माझा हट्ट होता.
तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन.
मला साई चरणी वाहीन, भाव पुष्पांची माला साई चरणी वाहीन.
सारे इच्छा मनाच्या पुरे करतो या साई, मन भरून देतो या कमी कसलीच नाही. बाळ सांगतो या साईच ऋण कसं मी फेडीन, बाळ सांगतो या साईच ऋण कसं मी फेडीन.
पुष्पांची माला साई चरणी वाहीन, पुष्पांची माला साई चरणी वाहीन.
गुरुवाणी करीन वारी मी शिर्डीला जाईन, तर गुरुवाणी करीन वारी मी शिर्डीला जाईन.
हव पुष्पांची माला साई चरणी वाहीन, हव पुष्पांची माला साई चरणी वाहीन.